मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या श्रमिकनगर येथील सामाजिक कार्यकर्ते तथा बांधकाम व्यावसायिक आणि उद्योजक श्री राजेश पाटील यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला. प्रारंभी संकेत राजेश पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत केले. श्री राजेश पाटील यांना दीपक नानाजी लोंढे, सार्थक नागरे, अभिजित शिंदे, अमोल जाधव, किशोर जाधव, नितीन दंडगव्हाळ, अशोक गुळवे, कल्पेश कांडेकर, रवींद्र अहिरराव, कमलेश पगारी, गौतम वाघ, निलेश बावा, योगेश चव्हाण, प्रशांत शेलार, स्वराज अहिरराव, आशुतोष गांगुर्डे, राज चौधरी, संजय पाटील, संतोष वाणी, गोपाळ महाजन, नितीन शर्मा, स्वप्नील सूर्यवंशी, सनी सूर्यवंशी, जलील मंसुरी, रोशन साळुंखे, राहुल भावसार, सागर वारुळे, श्याम भावसार, हनुमान राजपूत, मयूर बच्छाव, समीर मंसुरी, ऋषी वाल्मिक, अविनाश बोरसे, शुभम सोनवणे, कुणाल साळुंखे, साजिद शेख, समाधान बोरसे, श्याम महाजन व असंख्य मित्रपरिवाराने आणि आप्तसख्यांनी शुभेच्छा दिल्या. राजेश पाटील यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला.
मानव तथागत भगवान गौतम बुद्ध, माझे बंधू सन्माननीय राजेश दादा पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशी मंगलमैत्री व्यक्त करतो. अनिच्छावत संकारा उपचित्वा धर्मियनो, त्यांच्या हातून या समाजाची, या देशाची सेवा घडो याच तथागताच्या मी प्रार्थना करतो आणि माझ्या मंगलमय शुभकामना देतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय जिजाऊ.
पाटील यांना माझ्या नागरे परिवारातर्फे व तसेच माजी नगरसेविका इंदुबाई सुदाम नागरे व तसेच धर्मवीर गरवाना नागरे यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आपण आमचे परममित्र राजेशजी पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला आपण उपस्थित आहोत. राजेशजी आणि आम्ही जवळजवळ आठ तास कंपनीमध्ये बरोबर असतो. हे व्यक्तिमत्व असं आहे की गेल्या दहा ते बारा वर्षापासून आम्ही त्यांचा, आज आपण उद्योजक म्हणतो, पण त्यांचा संघर्ष सुरुवातीपासूनचा आम्ही बघितला आहे की परिस्थिती काय होती आणि काय झाली. फक्त एकच एक गुण त्यांच्यातला की एक चिकाटी, कुठलंही काम घेतलं तर ते अगदी निष्ठेने तन्मयतेने करणं हा ही त्यांची खासियत आहे.
राजेश पाटील हे केवळ एक अं, साधारण वे- व्यक्तिमत्व नाही आहे किंवा एक यशस्वी अं, व्यावसायिक नाही आहेत, तर तर ते एक सदैव प्रेरणा देणारे व्यक्तिमत्व आहे.
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आप्तेष्ट, आमचे मित्र राजेशजी पाटील यांच्यावरती प्रेम करणारे सर्व थरातील जाणकार यांचं मी प्रथम आमच्या श्रमिक नगर कॉलनीतर्फे आणि स्वराज्य मित्र मंडळातर्फे हार्दिक स्वागत करतो.
जीवनामध्ये अनेक माणसं भेटतात, चांगली माणसं, वाईट माणसं, काही लक्षात न राहणारी माणसं सुद्धा भेटतात, परंतु माणसाच्या मनामध्ये घर करून राहणारी जी माणसं असतील त्यामधलं हे व्यक्तिमत्व म्हणजे राजेशजी पाटील. यांच्या जीवनामध्ये संघर्ष, संघर्षाशिवाय काही मिळत नाही असं त्यांचं मत आहे आणि नेहमीच संघर्ष करत राहिलेले आहे. ते त्यांची माझी एक साधारणतः पंधरा ते वीस वर्षापासून आमच्या कॉलनीमध्ये एक मैत्री या नात्यानेच संबंध या ठिकाणी आला आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करण्याची त्यांची जी उन्नत आहे ती अतिशय, मग सामाजिक असो, शैक्षणिक असो किंवा एखाद्या गरीबाचं कुठलंही काम असो, त्या ठिकाणी राजेशजी पाटील मागे राहिलं असं कधीच नाही. मग त्या ठिकाणी शिवजयंती असो, गणेश उत्सव असो, प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते इरारीने भाग घेतात. कारण जीवनामध्ये आपला अशी बरीचशी माणसं आपल्यातून असतात, परंतु काही आधार नसताना ते एक विश्व निर्माण करतात. असं हे राजेशजी पाटील वक्तृत्व नेतृत्व त्यांना माझ्या बच्छाव परिवारातर्फे आणि आमच्या कॉलनीच्या परिवारातर्फे आई तुळजाभवानीच्या कृपेने उदंड असं आयुष्य द्यावं आणि सर्वांची सेवा करण्याची संधी मिळो हीच त्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.